निंबाचं लोणचं कुणाला बरं नाही आवडत? जेवणासोबत आंबट गोड असे जर लोणचे राहिले तर दोन पोळ्या जास्तच धकतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने लिंबाचे लोणचे बनवणार आहोत. हिवाळा सुरू झालेला आहे आणि आता बाजारामध्ये छान ताजे ताजे निंबू यायला सुरुवात झालेली आहे. तर चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, kavita's kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने लिंबाचे लोणचे बनवणार आहोत. येथे मी दोन प्रकारचे लिंबाचे लोणचे बनवणार आहे. एक म्हणजे अस्सल पारंपरिक पद्धत आणि एक म्हणजे इन्स्टंट तुम्ही हे लोणचे खाऊ शकाल ती पद्धत. तर चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी जवळपास 5 किलो निंबू छान मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास आधी छान मुरायला ठेवलेले होते. तुम्ही बघू शकता, मीठ टाकून जर निंबू पाण्यामध्ये ठेवले तर त्याचा जो डस्ट आहे तो संपूर्ण निघतो आणि निंबाला जो कडवटपणा राहतो तो सुद्धा कमी होतो. त्यामुळे कधीही लोणचं टाकायच्या आधी निंबू हे अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये जरूर ठेवा. आता सर्व निंबू छान पाण्याने पुन्हा एकदा धुवून टाकूया आणि पाण्याच्या बाहेर काढून घेऊया. येथे सर्व निंबू आपण पाण्याच्या बाहेर काढलेले आहे. आता हे सर्व निंबू आपण स्वच्छ कॉटनच्या कपड्याने छान कोरडे पुसून घेऊया. तुम्ही बघू शकता, मी इथे छान मस्त मोठ्या साईजचे ताजे असे निंबू घेतलेले आहे. लोणचं टाकायसाठी आपल्याला छान ताजे आणि फ्रेशच निंबू हवे आहे, तरच आपले लोणचे छान टिकते आणि खराबसुद्धा होत नाही. लिंबाचे लोणचे किंवा मुरब्बा टाकायसाठी आपल्याला छान पिकलेलेच निंबू हवे आहे. येथे आपले सर्व निंबू छान स्वच्छ पुसून झालेले आहे. तुम्ही बघू शकता, येथे मी पूर्ण निंबू छान स्वच्छ कॉटनच्या नॅपकिनने पुसून घेतलेले आहे. त्यानंतर यामधले आपण अर्धे निंबू साईडने काढून ठेवूया. यामधलेच मी जवळपास 1 किलो निंबू इन्स्टंट लोणचे बनवण्याकरता ते सुद्धा साईडने काढून ठेवलेले आहे. अशा प्रकारे दोन भांड्यामध्ये मी अर्धे अर्धे निंबू करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण अर्धे जे निंबू काढलेले आहे ते निंबू 2 पार्टमध्ये किंवा 3 पार्टमध्ये कट करून घेऊया.
अशा प्रकारे आपण अर्धे निंबू कट करून घेऊया. येथे आपले अर्धे निंबू कट करून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता या कट केलेल्या आपल्याला एका भांड्यामध्ये रस काढून घ्यायचा आहे.
निंबाचा.
आता अशा प्रकारे आपण कट केलेले सर्व निंबूचा रस काढून घेऊया. तुमच्याकडे निंबू पिळायचे जर चॉपर असेल तर तुम्ही त्याच्याने सुद्धा निंबूचा रस इन्स्टंट काढू शकता. माझ्याकडे सुद्धा आहे, पण ते वेळेवर मला दिसत नसल्यामुळे मी हातानेच सर्व निंबूचा रस इथे काढत आहे. निंबाचा रस काढत असतानाच आपल्याला सोबत सोबत त्यामधील बियासुद्धा साईडने काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे निंबाचा रस आपला सर्व काढून झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व निंबू पिळून घेतलेले आहे छान. आता निंबाचा रस एक साईडने ठेवूया आणि जे आपले अर्धे शिल्लक निंबू आहे त्यांनासुद्धा आपण 4 भागमध्ये छान कट करून घेऊया. निंबू कट करत असताना त्यामधील बियासुद्धा काढून घ्या, त्यामुळे काय होईल, आपले लोणचे अजिबात कडवट लागणार नाही. अशा प्रकारे कट करत असतानाच सर्व निंबामधील बिया तुम्ही साईडनी काढून घ्या. येथे आपले सर्व निंबू छान कट करून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण कट केलेले निंबू आणि निंबाचा काढलेला जो रस आहे तो एका भांड्यामध्ये एकत्र करून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे मी जो निंबाचा रस काढलेला आहे तो एका वेगळ्या भांड्यामध्ये येथे मी काढून घेते. त्यानंतर याच निंबाच्या रसामध्ये आपल्याला जे कट केलेले निंबू आहे ते सर्व टाकून घ्यायचे आहे. ही पद्धत एकदम पारंपरिक आहे. इथे आपल्याला निंबू अजिबात शिजवायचे नाही आहे. पारंपरिक पद्धतीने आपण हे जे लिंबाचे लोणचे तयार करणार आहोत हे लोणचे 3 ते 4 वर्ष छान टिकते आणि खराबसुद्धा अजिबात होत नाही.
खाली ज्या बिया आहे त्या आपण बाजूला काढून घेऊया. यामधलेच 1 किलो निंबू मी साईडला ठेवलेले आहे. इन्स्टंट लोणचे कसे तयार करायचे ते सुद्धा मी सांगणार आहे, पण व्हिडिओ जास्त लॉंग होत होता त्यामुळे तो व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. त्यानंतर या निंबामध्ये आणि रसामध्ये 3 चमच लाल मिर्च पावडर घालूया. येथे मी निंबू जवळपास 4 किलो घेतलेले आहे. 2 किलोचे आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहे आणि जवळपास 2 किलोचे आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. म्हणजे समसमान भाग आपल्याला येथे निंबाच्या फोडी आणि निंबाचा रस असा करायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1.5 चमच जिरा पावडर घालूया. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. येथे मी 1 ते 1.5 चमच सेंधा नमक घेतलेला आहे. त्यासोबत त्यानंतर 1 चम्मच साधे मीठसुद्धा घालूया. सेंधा नमक घातल्यामुळे लोणच्याची टेस्ट ही छान लागते. त्यामुळे कुठलेही लोणचे टाकत असताना तुम्ही सेंधा मिठाचा वापर जरूर करा. त्यानंतर सर्व मिश्रण छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडी अर्धा चम्मच हळदसुद्धा घालू शकता. हळद घालणं टोटली ऑप्शनल आहे. तुम्ही बघू शकता इथे मी हळद घातलेली नाही आहे, तरीसुद्धा लोणचे किती छान पिवळे दिसत आहे, कारण ऑलरेडी निंबू हे छान पिकलेले असतात आणि मुळातच निंबाचा कलर हा छान पिवळा असतो. त्यामुळे इथे एक्स्ट्रा हळद टाकायची अजिबात गरज पडत नाही. त्यांचाच निंबाचाच कलर लोणच्यामध्ये उतरत असतो. आता थोडे लोणचे टेस्ट करून बघूया. टेस्ट केले तर यामध्ये थोडे मीठ कमी वाटत आहे, त्यामुळे मी इथे किंचित मीठ आणखी घालत आहे. अशा पद्धतीने आपले अस्सल पारंपरिक पद्धतीचे लिंबाचे लोणचे तयार झालेले आहे. हे लोणचे मुरायला जवळपास 3 ते 4 महिने लागतात, तेव्हाच या लोणच्याला छान टेस्ट आणि मौसूदपणा येत असतो. तयार केलेले लिंबाचे लोणचे एका काचेच्या बरणीमध्ये आपण भरून घेऊया.
लोणचे बरणीमध्ये भरून झाल्यानंतर न चुकता रोज लोणचे तुम्ही हलवा, त्यामुळे लोणच्यावर अजिबात बुरशी येणार नाही. ही आहे एक महत्त्वाची टिप्स. येथे तयार झालेले लिंबाचे लोणचे आपण बरणीमध्ये भरून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. अजून आपले हे लोणचे कंप्लीट झालेले नाही आहे. हे लोणचे आपल्याला 8 दिवस असेच ठेवायचे आहे. 8 दिवसानंतर यामध्ये 1 किलो साखर आणि 1 पाव गूळ घालायचे आहे. 4 किलोच्या निंबाच्या लोणच्याकरिता साखर आणि गूळचे प्रमाण हे परफेक्ट आहे. अशा प्रकारे आपले येथे अस्सल पारंपरिक पद्धतीचे लोणचे तयार होतात. तर मग वाट कशाची बघता, आजच निंबाचे लोणचे अस्सल पारंपरिक पद्धतीने बनवायला सुरुवात करा. अशा प्रकारे निंबाच्या फोडी या निंबाच्या रसामध्ये बुडायला हव्या, तरच आपले लिंबाचे लोणचे छान बनते आणि त्यावरती बुरशीसुद्धा येत नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.